नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सव्वीस एप्रिलला बघा, या दिवशी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथी म्हणजे महाराजांनी या दिवशी त्यांचा देह ठेवला होता, पण महाराज आजही आपल्यासोबत निर्गुण स्वरूपात आहेत, ते कुठेही गेलेले नाही. आता आपण बघा, आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण का त्यांची काय काय सेवा करायची, त्याचे काही नियम आहेत का, अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. तर बघा, आपल्याला सगळ्यात पहिलं आपण जाणून घेऊयात की आपल्याला महाराजांची काय सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांची सेवा पारायण करायची असतात. बघा, आता आपल्याला गुरुचरित्राचा सुद्धा सप्ताह येईल, त्याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर घेऊन येईन. पण बघा, सगळ्यात पहिले तर आपण हे जाणून घेऊयात की आपण महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत आपण महाराजांची काय काय सेवा करायची. तर बघा, स्वामींच्या आपण जेव्हा पण आपण स्वामींच्या सेवेमध्ये जातो किंवा आपण स्वामींचे सेवेकरी होतो, तर आपण होतो म्हणजे आपण स्वतः होत नाही. जेव्हा महाराजांची इच्छा असते की आपल्याला सेवेकरी करून घ्यायचं आहे, तर तरच आपण महाराजांचे सेवेकरी होऊ शकतो. महाराजांच्या इच्छेशिवाय काहीही होऊ शकत नाही. तर बघा, आपल्याला जास्तीत जास्त जितकी आपल्याला सेवा करता येईल ना, तर आपल्याला तितकी स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, त्यामध्ये सगळ्यात पहिलं तर तुम्ही आपण हे जाणून घेऊयात की सेवा कोणती करायची म्हणजे ती अतिशय प्रभावी असते. बघा, आपण प्रत्येक वेळेस काय करतो की आप महाराजांसमोर आपण काही आपली इच्छा व्यक्त करतो आणि सेवा करतो. पण बघा, आपण या स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत फक्त आपण स्वामींसाठीच सेवा करूयात की ना की मला स्वामी मला हे पाहिजे ते पाहिजे किंवा आपली जी काही इच्छा आहे, जे काही आपल्या मनामध्ये आहे, तर आपण ते न मागता फक्त सेवा करायची. तुम्हाला कधीच तुम्हाला महाराजां समोर तुम्हाला काय लागतं हे तुम्हाला मागायची गरजच पडणार नाही. फक्त बघा, सेवा करताना अगदी मनातून आणि मनापासून आपण स्वामींची सेवा करायला पाहिजे. तर आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत आपल्याला सेवा ही म्हणजे स्वामींच्या आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पारायण करायचं आहे. तर आता पारायण करणं म्हणजे काय, तर बघा, आपल्याला रोज एक तरी पाठ करायचा. आता एक पाठ म्हणजे एक ते सव्वीस अध्याय आपल्याला संपूर्ण एकाच एकाच दिवशी म्हणजे एकाच बैठकीत आपल्याला घ्यायचे असतात. पण आता एकाच बैठकीत घेणं, आता काहींना जर गुडघ्याचा त्रास असेल किंवा तुमचं एक लहान बाळ आहे किंवा काही पण कारणास्तव जर तुम्हाला एक पाठी म्हणजे एकदा बसलं की तुम्हाला संपूर्ण स्वामी चरित्र सारामृताचा जर संपूर्ण पाठ होत नसेल तर तुम्ही जसं तुमच्या शरीराची जशी तुम्हाला म्हणजे साथ मिळेल त्याप्रमाणे म्हणजे उठत बसत केलं तरीसुद्धा चालतं. पण बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर आपण एकदा जर पारायणाला आपण बसलो तर आपल्याला संपूर्ण एक पाठ होईपर्यंत उठायचं नसतं. तर हा एक साधा आणि खूपच साधा सरळ असा एक नियम आहे. आता त्यानंतर आपल्याला आता ही स ही पूर्ण सेवा करताना आपल्याला काही याचे नियम पाळायचे आहेत का? तर बघा, आपल्याला आता नियम काही जास्त नाहीत. फक्त आपल्याला काय करायचं असतं की पर अन्न हे आपल्याला वर्ज्य करायचं असतं आणि मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर फक्त आपल्याला ह्या दोनच नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. तर आपल्याला परान्न हे का बरं आपल्याला वर्ज्य करायचं? तर बघा, परान्नातून आपल्याला दोष लागू शकतो किंवा म्हणजे बाहेरचं आपण जेव्हा परान्न घेतो तर अशा वेळेस काय होतं, आपण जेव्हा स्वामींची आपण सेवा करत असतो तर कुणी त्या चार दिवसात ते जेवण बनवलेलं आहे का, म्हणजे मासिक धर्म आल्यानंतर ते जेवण बनवलेलं आहे का, की म्हणजे याच्या मागे भरपूर अशी काही कारणं असतात. तर त्यामुळे आपल्याला परान्न हे आपल्याला शक्यतो आपल्याला वर्ज्य करायचं असतं. आणि अशा वेळेस जर तुम्ही आता पर्याय नाही आहे आणि तुम्ही जर बाहेरगावी कुठं गेलात आणि तिथे तुम्हाला जर जेवण करावं लागतंय तर अशा वेळेस निसंकोचपणे फक्त तुम्ही सुरुवातीला गायत्री मंत्राचं पठण करा आणि ते अन्न ग्रहण करा, तर काही दोष हा लागत नसतो. पण समजा जर तुम्हाला शक्य आहे की आपल्याला आपण नाही खाल्लं तरीसुद्धा चालतं, तर अशा वेळेस तुम्ही परान्न शक्यतो नका घेऊ. पण जर पर्याय नसेल तर अशा वेळेस फक्त गायत्री मंत्राचं पठण करून तुम्ही परान्न हे घेऊ शकता. आता हे झालं स्वामी चरित्र सारामृताचं आपल्याला पारायण. आता बघा, कुणी अकरा दिवसाचं Tarak मंत्राचं सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा सेवा करू शकता. त्यानंतर आक स्वामींच्या आपल्याला अकरा माळी तुम्हाला मंत्र जप सुद्धा आपल्याला करायचा असतो. आता सगळेच जणांना इतकी सेवा करणं शक्य होईल असं नाही. बघा, खूप जण अशा असतात की ते जॉबला जातात आणि त्या म्हणजे आपल्याला इतका पुरेसा वेळ मिळत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, शक्यतो बघा आपल्याला स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत आपण सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्याला फक्त दहा मिनटं जरी मिळाली तरीसुद्धा आपल्याला महाराजांची सेवा ही करता येणार आहे. किंवा बघा, जेव्हा तुम्ही मंत्र जप करता तर त्यावेळेस काय होतं की आपल्याला अगदी आपण चालता बोलता उठता बसता काम करता करता सुद्धा स्वामींचा आपण जप करू शकतो. नामस्मरण करण्याला असा कुठला नियम नाही की तुम्ही काम करता करता नामस्मरण करू शकत नाही. पण बघा, जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तर ती आपल्याला एका जागी बसून एक व्यवस्थित आपल्याला लक्ष केंद्रित करूनच आपल्याला सेवा करायची असते. पण जेव्हा तुम्ही अकरा माळीचा अकरा माळी जप करण्याचा संकल्प करता तर तेव्हा तुम्हाला एका ठिकाणी बसून अकरा माळीचा जप हा करायचा असतो. पण जेव्हा तुम्ही संकल्प न करता सेवा करता, फक्त महाराजांसाठी सेवा करता, तर असं त्यावेळेस तुम्ही म्हणजे तुम्हाला जसा वेळ मिळेल, मला थोडक्यात हे सांगायचं आहे की तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्ही करू शकता यामध्ये सगळ्यात पहिलं. त्यानंतर तुम्ही Tarak मंत्राचं सुद्धा संकल्पयुक्त करू शकता किंवा तुम्ही न संकल्प करता सुद्धा Tarak मंत्राचं रोज तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर महाराजांच्या तुम्ही अकरा माळीचा जप करू शकता. तर आपल्याला अशा प्रकारे आपल्याला स्वामींची जशी तुम्हाला सेवा करता येईल त्याप्रमाणे तुम्ही महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. बघा, आपल्याला आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स हा आपल्याला वाढवायचा असतो आणि आपल्याला जेव्हा आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स वाढतो तेव्हाच आपल्याला आपल्या कठीण काळामध्ये आपण ही केलेली सेवाच आपल्याला तारत असते. तर त्यामुळे जसा वेळ मिळेल तसं तुम्ही महाराजांची ही सेवा करायची आहे. आता तुम्हाला मी पुन्हा आपण सगळ्यात पहिले मी तुम्हाला जी काही सेवा सांगितली म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं जे काही आपण अध्याय आपण वाचणार आहोत, आपण त्याचं म्हणजे जे काही पाठ करणार आहोत, तर त्यामध्ये जरी तुम्हाला संपूर्ण एक पाठ एका दिवसात तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही एका दिवसात सात अध्याय वाचू शकता. म्हणजे सात सात असे तुम्हाला तीन दिवसात तुमचं एक पारायण होईल. आणि जर तुम्ही रोज फक्त तीन अध्याय जर वाचले तर तुमचं सात दिवसात एक पारायण होईल. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा तुम्ही पाठ करू शकता. तर बघा मंडळी, तुम्हाला जर पारायणाचे तुम्हाला पाठ करणं शक्य झालं तर करा. किमान तुम्ही दिवसातून एक वेळा सकाळी किंवा संध्याकाळी जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं त्याप्रमाणे तुम्ही महाराजांची किमान तुम्ही अकरा माळी किंवा एक माळ तरी तुम्ही महाराजांची तुम्हाला मंत्रजप हा करायला पाहिजे. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं की आपण स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत आपण महाराजांची काय काय सेवा करू शकतो. आणि बघा, आता लवकरच मी तुमच्यासाठी गुरुचरित्राचं पारायणाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.